सुरुवातीलाच बातमी राजकीय वर्तुळातून महिला दिनानिमित्त महायुती सरकारचं लाडक्या बहिणींना गिफ्ट, तर लाडक्या बहिणींचे फेब्रुवारी आणि मार्चचे दोघेही हफ्ते एकत्र अकाउंटमध्ये येणार असल्याची माहिती मिळतेय. तर 8 मार्चला लाडक्या बहिणींना पैसे मिळणार असल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी महायुतीसाठी विधानसभेत गेम चेंजर ठरली आणि याच योजनेवरून विरोधकांनी सुद्धा सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधल्याचं पाहायला मिळालेलं आहे. कारण विधानसभा निवडणूक झाल्यानंतर याच योजनेवर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा कित्येकदा प्रयत्न केला. आता महिला दिनानिमित्त महायुती सरकारचे लाडक्या बहिणींना गिफ्ट, तर लाडक्या बहिणींचे फेब्रुवारी आणि मार्चचे दोन्हीही हफ्ते एकत्र अकाउंटला येणार असल्याची माहिती मिळतेय. 8 मार्चला लाडक्या बहिणींना पैसे मिळणार असल्याची माहिती मिळतेय. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे महिला दिनानिमित्त महायुती सरकारचं लाडक्या बहिणींना गिफ्ट देण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणींचे जे फेब्रुवारी आणि मार्चचे दोन्हीही हफ्ते आहेत ते एकत्र अकाउंटला येणार असल्याची माहिती मिळतेय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना महायुतीनं आणली आणि महायुतीसाठी ही योजना विधानसभा निवडणुकीसाठी गेम चेंजर ठरली. यानंतर घवघवीत यश महायुतीला मिळालं आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक झाल्यानंतर या योजनेवर अटी शर्ती लागू करण्यात आल्या आणि अटी शर्ती लागू केल्यानंतर अनेक लाडक्या बहिणी अपात्र ठरल्याची ही माहिती समोर आली आणि त्यानंतर हाच मुद्दा विरोधकांनी उचलून धरला. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या सहकारी मयुरी देवरे. मयुरी, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा मॅम, सगळ्यांना खुशखबर आहे लाडक्या बहिणींना. त्यांचे दोघे महिन्यांचे हप्ते हे फेब्रुवारी आणि मार्चचे दोघं महिन्यांचे हप्ते हे एकत्र मिळून 8 मार्चला महिला दिनानिमित्त महायुती सरकार त्यांना गिफ्ट म्हणून देणार आहे.
जी.
आणि याची घोषणा आता आदिती तटकरे यांनी केलेली आहे. आज विधानसभा परिषदचं अधिवेशन होतं त्याच्यामध्ये.
जी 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 धन्यवाद मयुरी तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.
महिला दिनानिमित्त महायुती सरकारचं लाडक्या बहिणींना गिफ्ट, कारण आता लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरच पैसे जमा होणार आहेत. फेब्रुवारी आणि मार्चचे दोन्ही हफ्ते एकत्र देणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली असल्याची माहिती समोर येते. 8 मार्चला लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, त्यांच्या खात्यात जमा होतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सध्या चर्चेतली योजना, कारण याच योजनेमुळे विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळालं आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक विजयी झाल्यानंतर महायुती सरकारनं पुन्हा एकदा या लाडक्या बहीण योजनेचा प्रचार प्रसार करताना महायुती दिसत आहे.
सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही 8 मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत.